नमस्कार, मी राहुल देशमुख, पुणे टाइम्स मिररच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आपले स्वागत करीत आहे. मी आहे सध्या येरवड्यातील वाहतूक विभागामध्ये. वाहतूक विभागात पोलिसांनी पुण्यातील फटाक्यांचा आवाज करणाऱ्या जवळपास 250च्या वर बुलेट जप्त केल्या असून बुलेटच्या सायलेन्सरवर आज दुपारी 4 वाजता बुलडोजर फिरवण्यात येणार आहे.
पुणे शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सायलेन्सर मॉडिफाय करून वेगवेगळे आवाज काढणाऱ्या बुलेट आणि काही मोटरसायकल फिरत होत्या आणि त्याचा खूप त्रास जनतेला सहन करावा लागत होता. त्यामुळे कालपासून आम्ही एक विशेष मोहीम हातात घेतलेली आहे आणि कालपासून जवळपास आम्ही 250 मोटरसायकल ज्या वेगवेगळे फटाक्यांचे आवाज करतात आणि मोठे आवाज करतात, जे मॉडिफाईड सायलेन्सर आहेत, अशा गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. आणि आज ते सर्व सायलेन्सर आणि गाड्या आम्ही आमच्या हेडक्वार्टरला जमा केलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये RTOला बोलवून पुढील कारवाई आम्ही करून घेणार आहोत. Thank you.